नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
बोईसरमधील कार्पेट कारखान्याला भीषण आग, चार कामगार गंभीर जखमी. पालघर जिल्ह्यातील बोईसरजवळील बेटेगाव ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या रिस्पॉन्सिव्ह कार्पेट आणि दोरखंड उत्पादन कारखान्यात शुक्रवारी सायंकाळी पाचच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीत जवळजवळ चार कामगार जखमी झाले असून तिघांना ऐरोली येथील नॅशनल बर्न सेंटर येथे तर एकावर बोईसरमधील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आगीची माहिती मिळताच तारापूर अग्निशमन दलाचे दोन बंब आणि खाजगी टँकर घटनास्थळी दाखल झाले. ज्वलनशील साहित्य असल्याने आगीची तीव्रता अधिक असून अग्निशमन दलाचे जवान आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. घटनास्थळी बोईसर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित आहेत. विशेष म्हणजे या कारखान्यात वर्षभरात लागलेल्या आगीची ही दुसरी घटना असून कामगारांच्या सुरक्षिततेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. त्यामुळे या आगीचा तपास विशेष पथकाने करून ही घटना समोर आणावी असं कामगारात दबक्या आवाजात बोलले जात आहे.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.